जय जय रामकृष्ण हरी. रोज सकाळी दोन मिनिटं हा अभंग म्हणा, आजवरचे अपयश दूर होतील. रोज सकाळी फक्त दोन मिनिटे जर मनापासून हा अभंग म्हटला तर अपयश, नकारात्मकता आणि निराशा हळूहळू दूर होऊ लागते. हे केवळ शब्द नाहीत, तर संतांनी अनुभवलेले सत्य आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सकाळी अभंग म्हणण्यामागचं आध्यात्मिक रहस्य, अपयश का चिटकून राहतं याचं खरं कारण, संतांनी अपयशावर कशी मात केली, हा अभंग मन, बुद्धी आणि नशीब कसा बदलतो, फक्त दोन मिनिटांची साधना आयुष्याला कशी दिशा देते. आज अनेक जण प्रयत्न करूनही अपयशी होत आहेत. मन थकलं आहे, आत्मविश्वास हरवत चालला आहे. अशा वेळी विठ्ठलाचं नाम हेच सर्वात मोठं बल ठरतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटी सांगितलेली छोटीशी कृती तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकते. भावनेने, श्रद्धेने आणि सातत्याने हा अभंग म्हणा. विठ्ठल तुमचा मार्ग नक्की सोपा करेल. व्हिडिओला लाईक करा, अपयशाने खचलेल्या व्यक्तीला शेअर करा. रोज भक्तिमय व्हिडिओसाठी सनातन धर्म माहिती चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्रीरामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. अभंग. मनाची या गाभाऱ्यात नाम घ्यावे पांडुरंगा, मनाची या गाभाऱ्यात नाम घ्यावे पांडुरंगा, अपयशाचे ढग फाटती, कृपेची उषा उगवे भल्या. भक्तांनो, आज जो हा अभंग आपण ऐकतोय ना, तो फक्त शब्दांचा खेळ नाही. हा हरवलेल्या माणसांसाठीचा आधार आहे, अपयशाने थकलेल्या जीवासाठीचा श्वास आहे. आज किती लोक आहेत सांगा ना, सतत प्रयत्न करूनही अपयश येतं, मेहनत करतो पण यश दूरच राहतं. मन म्हणतं आता बस, माझ्याकडून नाही होणार. पण त्या क्षणी विठ्ठल म्हणतो, थांबू नकोस, फक्त माझं नाव घे, मी उरलेलं सगळं पाहतो. सकाळी दोन मिनिटाचं महत्त्व. संत सांगून गेलेत, सकाळची वेळ ही देवाशी संवादाची असते. सकाळी उठल्यावर, डोळे उघडल्यावर मोबाईल नाही, ताण नाही, फक्त मन आणि विठ्ठल. फक्त दोन मिनिटं. हे दोन मिनिटं काय करतात माहीत आहे? कालचं अपयश धुवून काढतात, मनावरचं ओझं हलकं करतात, आत्मविश्वास जागा करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, देवावरचा विश्वास परत देतात. अभंगाचा अर्थ, मनाची या गाभाऱ्यात नाम घ्यावे पांडुरंगा. मनाच्या आत खोल कुठेतरी जिथे कोणी पोहोचत नाही, तिथे विठ्ठलाचं नाव ठेव.
अपयशाचे ढग फाटती. अपयश ढगासारखं असतं, पण ढग कायम राहत नाही. नाम घेतले की ते आपोआप फाटतात. कृपेची उषा उगवे भल्या. अंधारानंतर जशी पहाट येते, अंधारानंतर जशी पहाट येते तशी विठ्ठलाची कृपा हळूहळू आयुष्यात प्रकाश टाकते. अपयशाचे मूळ कुठे असते? मित्रांनो, अपयश बाहेर नसतं, ते मनात असतं. माझं नशीबच खराब आहे, माझ्यासारख्याचं काही होणार नाही, देव पण मला मदत करत नाही, हे विचार म्हणजे अदृश्य शत्रू आणि अभंग म्हणजे त्या शत्रूवरचं रामबाण औषध. संतांचा अनुभव. संत तुकाराम महाराज अपमान सहन करत होते. संत नामदेवांना लोक हसत होते. संत जनाबाई दळण दळत होत्या. पण एक गोष्ट समान होती, नाम कधी सोडलं नाही. आणि म्हणूनच आज ते संत झाले आणि आपल्याला मार्ग दाखवून गेले. कसं म्हणायचा हा अभंग? सकाळी उठल्यावर तोंडावर पाणी शिंपडा, शांत बसून डोळे बंद करा, विठ्ठलाचं स्मरण करा. हळूहळू स्पष्ट शब्दात हा अभंग म्हणा. शेवटी एक वाक्य बोला, माझं अपयश तू पाहिलंस, आता माझा मार्ग तूच ठरव. फक्त दोन मिनिटं, पण परिणाम खोलवर. काय बदल जाणवतील? मन शांत होईल, भीती कमी होईल, आत्मविश्वास वाढेल, निर्णय स्पष्ट होतील आणि हळूहळू यश स्वतः चालत येईल. कारण देव नावावर नाही, भावावर धावतो. आज जर तू थकलास, आज जर तू हरलास असं वाटत असेल, आज जर डोळ्यात पाणी असेल, तर विठ्ठल फक्त एवढंच म्हणतो, रड, पण माझं नाव घेत रड. मी तुझे अपयश माझ्या पायाशी ठेवतो. अभंग. नको काळजी नको भीती, नको काळजी नको भीती, विठ्ठल आहे संग. नको काळजी नको भीती, विठ्ठल आहे संग. अपयशाचं ओझं घेई, नाम घेताच पांडुरंग. नको काळजी नको भीती, विठ्ठल आहे संग. अपयशाचं ओझं घेई, नाम घेताच पांडुरंग. भक्तांनो, जर हा अभंग ऐकून तुमचं मन थोडंसं हलकं झालं असेल तर कमेंटमध्ये पांडुरंग लिहा. हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवा जी अपयशाने खचले आहे आणि चॅनल सनातन धर्म माहिती नक्की सबस्क्राईब करा, कारण इथे शब्द नाही, श्रद्धा मिळते आणि श्रद्धेतूनच चमत्कार घडतो.
जय जय रामकृष्ण हरी. भक्तांनो, मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन विषयावर, एका नवीन अभंगावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहिती. जय जय रामकृष्ण हरी.